श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. बालार्कप्रभमीन्द्रनीलजटिलं भस्माङ्गरागोज्ज्वलं शान्तं नादविलीनं चित्तपवनं शार्दूलचर्माम्बरं ब्रह्मज्ञैः सनकादिभिः परिवृतं सिद्धैः समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1343व्या भागाचं मी पठण करीत आहे.
आज मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया, शुक्रवार, दिनांक 29 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई यांच्या 111व्या बैठकीनिमित्त तारीख 15 एप्रिल 1989 या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज आपल्या सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. आत्तापर्यंत अनेक आशीर्वाद देऊन आपल्या लोकांना भक्तिमार्गाला लावण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. भक्ती करण्यापाठीमागे महत्त्वाचा हेतू म्हणजे असा की आपल्या मनाला शांती लाभते, मनाच्या ठिकाणी आनंद उत्पन्न होतो आणि आपलं हृदय कोमल व्हायला लागते. भक्तिमार्गात असणाऱ्या प्रत्येक साधकाचे अंतःकरण जर कोमल झाले नाही तर भक्ती ही संशयाला धरून आहे असे मानले जाते. भक्ती करताना त्याला आपण सख्य भक्ती म्हणजे की प्रेम करणे एवढेच आपले काम आहे. प्रेमाला प्रतिसाद परमेश्वराने द्यावा किंवा तो देतो असा कालांतराने अनुभव येतो आणि त्याचा अनुभव आला की मनुष्य श्रेष्ठत्वाला पोहोचतो. त्याच्या ठिकाणी असलेले विकार, संशय, अपूर्णता हे सर्व नाहीसे होतात. परमेश्वराला वश करून घेण्यासाठी तत्त्वज्ञान हा एक मार्ग आहेच, पण तत्त्वज्ञानाचा जसजसा तुम्ही अभ्यास कराल तसे मन अधिकाधिक संशय घ्यायला लागते आणि ज्यावेळी पूर्णत्वाने ते मन तत्त्वज्ञानाच्या आहारी जाते त्यावेळेला मग तो आनंद मिळतो. एकाच माडीवर जायला जसे दोन जिने असतात त्यापैकी भक्तिमार्गाचा जिना हा सरळ असतो आणि तत्त्वज्ञानाचा जो जिना आहे तो वाकडा तिकडा असतो. आपला तोल सांभाळून आपल्याला वर जावे लागते. तसं तुम्हा लोकांना मी भक्तिमार्गाला जे लावलेलं आहे ते यासाठीच आहे. मी काही तुम्हाला तत्त्वज्ञान सांगू शकणार नाही किंवा तत्त्वज्ञानाच्या मार्गाला नेऊ शकणार नाही असं मुळीच नाही. पण तुमच्यासारख्या सर्वसाधारण माणसाला जीवन जगण्यासाठी भक्ती हे त्यातल्या त्यात उत्तम साधन आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि या प्रत्येक संतांनी भक्तिमार्ग कसा श्रेष्ठ आहे आणि तो स्वतः त्यांनी आचरला आणि भक्तांनाही आचरायला लावला. अगदी साधे उदाहरण द्यायचं म्हटलं तर ज्ञानदेवांचे आहे. ज्ञानदेव हे ईश्वरी अवतार मानले जातात. ईश्वरी अवतार असल्यानंतर त्यांना अपूर्णता असण्याचे काहीच कारण नाही. त्यांनी तत्त्वज्ञान सांगितले असते, तत्त्वज्ञानाकडे लोकांना नेले असते, पण त्यांनी वारकरी पंथ निर्माण केला आणि त्या वारकरी पंथातून लोकांना भक्तिमार्गाला लावले. तेव्हा आतापर्यंत जे जे मी तुम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत किंवा तुमचा माझ्याशी प्रत्यक्ष भेटीचा जेव्हा योग आला आहे तेव्हासुद्धा मी भक्तिमार्गावरच विशेष करून बोललो आहे. आमचाही स्वतःचा अनुभव असा आहे की तुम्ही ईश्वराचे चिंतन करणे, ईश्वराची भक्ती करणे, ईश्वर आहे असे मानणे, त्याप्रमाणे प्रत्यक्ष आचरण करणे हे महत्त्वाचे आहे. आपण जी भक्ती करतो त्या भक्तीला कुठलीही अवडंबर करायचं कारण नाही किंवा मी रोज एवढं करतो, मी रोज तेवढं करतो याची काय गरज आहे. आपल्या जीवनामध्ये आपण ही फार महत्त्वाची बाब सांभाळली पाहिजे की आपण ईश्वरासाठी काय करतो हे कोणाजवळही बोलायचे कारण नाही. कारण आपण जर या पद्धतीने बोलू लागलो, सांगू लागलो तर त्यातून अहंकार उत्पन्न होतो. माणसाचा हा स्वभावच आहे आणि आपण काहीतरी करतो हे लोकांना कळावे आणि लोक आश्चर्याने आपल्याकडे पाहू लागले की आपल्याला अहंकार यायला लागतो. तेव्हा तुम्ही फार महत्त्वाची बाब आता लक्षात ठेवा की ईश्वराचे चिंतन करताना, ईश्वराची भक्ती करताना, गुरुभक्ती करण्यापाठीमागे सुद्धा काय हेतू आहे. काही अशी माणसं आहेत की गुरु करण्याची काय गरज आहे, आपण मूर्तीची पूजा नाही का करू शकत, आपण देवाला नाही का मानू शकत. मूर्ती ही पूजा करण्यासाठी जरी असली किंवा योग्य असली तरी मूर्तीपासून गुण काहीच घेता येत नाहीत. जास्तीत जास्त आपण ध्यान करू शकू, जास्तीत जास्त चिंतन करू शकू, पण गुरु करण्यापाठीमागे ती मूर्ती सजीव असल्यामुळे तिच्या बोलण्यातून, वागण्यातून, तिच्या सांगण्यातून आपल्याला जे गुणधर्म घेता येतात त्या गुणधर्मांचाच परिणाम आपल्यावर होतो. गुरु करा, गुरु करा किंवा गुरूंचे ऐका हे जे लोक सांगतात त्या पाठीमागे मूळ हेतू हा नाही. आपण मूर्तीच्या समोर जरी बसलो, पूजा अर्चा केली, ध्यान केले तरी गुण घेण्याचे साधन नव्हे. मूर्ती आपल्याशी बोलू शकत नाही, तिचे आचरणही आपल्याला दिसू शकत नाही. तर आपले गुरु हेच देवाचे रूप मानून त्यांच्या ठिकाणी असलेले विशेष गुण आपण अनुभवू शकतो आणि त्या गुणांचा आपण स्वीकार करू शकतो. आणि असे गुण घेण्यासाठीच आपण गुरूंकडे जायचे आहे की ज्या भेटीने आपल्यावर निराळा एक संस्कार होतो, त्या भेटीने विशेष आपल्याला ऐकायला मिळते आणि ते जे बोलत आहेत ते बोल हे परंपरेला धरून असतात.
गुरु ही एकच व्यक्ती नसून गुरु म्हटले की ते शिवापासून सुरू झालेलं असतं. शिवापासून आपल्याला गुरुपर्यंत याचा क्रम लावताना सुद्धा असा लावावा लागतो की ईश्वर आणि आमचे गुरु त्याच परंपरेत आहेत, ते सुद्धा शिवस्वरूपच आहेत. तसेच आपण त्या व्यक्तींना मोठेपणा देऊ शकतो, तेथे मोठे म्हणून पाहू शकतो आणि त्यांचे गुण आपण स्वीकारू शकतो. म्हणून भक्ती करताना ही गोष्ट लक्षात ठेवावी की माझे जे गुरु आहेत, जे मला शिकवतील, चुकीचे सांगणार नाहीत आणि त्या परंपरेला धरूनच ते वागत आहेत आणि आम्हाला करायला सांगत आहेत. असं जर तुम्ही लोकांनी या प्रकारची बुद्धी ठेवली, या प्रकारची जर सेवा केली आणि हाच भाव जर तुम्ही मनाशी ठेवलात तर माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्हाला ईश्वर सर्व देईल. ईश्वराचे एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला पाहिजे असते तेव्हा तो देत नाही, पण ज्यावेळेला खरोखर तुम्हाला त्याची गरज आहे त्यावेळेला तो देतो. आपला स्वभाव थोडासा विरुद्ध असतो की आम्ही मागतो त्यावेळेला हा देत नाही आणि नाही त्यावेळेला तो देतो. तसं ते नाही. त्याची परंपरा ही अशी आहे की तो सर्व ज्ञाता असल्यामुळे, अतिशय श्रेष्ठ असल्यामुळे तुम्हाला ज्या वेळेला त्याची गरज लागेल त्यावेळेला तो तुम्हाला देईल. आता आपण प्रपंचात पडलेली माणसं आहोत, प्रपंच करीत आहोत, नाना प्रकारचे व्यवहार करीत आहोत. आपल्या अनुभवाला एवढे मोठे सत्य कुठून येणार? तरी पण ज्या वेळेला तो तुमच्या गुरूंची भेट घालून देतो तेव्हा त्याचे निम्मे काम संपलेले असते आणि त्यात जर उरलेले काही असेल तर ते तुम्ही करून घ्यायचे आहे. हे जे त्याचे अनंत उपकार आपल्या डोक्यावर असतात तेव्हा त्यांनी कृपा करून गुरूंची भेट घालून दिलेली आहे. याचा तुम्ही लोक वारंवार विचार करा आणि निसंशय मनाने भक्ती करा. तुम्ही काही नाही, नुसत्या नमस्काराची जरी सेवा केली तरी तो तुम्हाला देईल. पण तुम्ही नमस्कार केल्यानंतर आम्हाला काय मिळते असा विचार केला तर देणार तर तो नाहीच, पण मागचंही काढून घेईल असा त्याचा स्वभाव आहे. तेव्हा हे न करता अत्यंत प्रेमाने, सुचिरभूतपणाने, अत्यंत जिव्हाळ्याने त्याची सेवा करा, म्हणजे तो तुमच्या जीवनामध्ये आनंद उत्पन्न करील. माझे आशीर्वाद आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.